आणि एखाद्या व्यायामशाळेचं नाव उमा नीलकंठ असावं हा पण एक योगायोग आहे. असं आहे की फार अध्यक्षांची दोन एक पंचायत असते, एक फायदा असतो आणि एक तोटा असतो. आधी तोटा सांगतो की सगळं सगळं बोलून झाल्यावर बोलायचं काय. आता सोळांकूरकर इतके छान बोलले, इतकं सगळं बोललं, आता राहिलं काय? आणि फायदा असा असतो की थोड्या थोड्या गोष्टी उरतात, तो सगळा एकत्र करून त्याचा भेसळ अध्यक्षाला बोलणं भाग पडतं. पण खरंच आजचा कार्यक्रम दृष्ट लागावा इतका सुंदर आहे. एकतर मला हे सभागृह फार आवडतं. एका बाजूला आहे, शांतता आहे. आता नुकतंच हे सभागृह बांधलं गेले, 10 एक वर्ष झाले असतील. त्याच्या अगोदर पटांगणात व्हायचे सगळे समारंभ, तिथे बराच वेळा मी आलोय, गाणी वगैरे पण होतात तिथे छान. आणि दुसरा योगायोग असा आहे की आज तुकाराम बीज आहे. तुकाराम बीज असल्यामुळे तुकाराम महाराजांचा एक अभंग मला सारखा आठवत होता मगापासून. दोन अभंग आठवले, तर पहिला सांगतो तुकारामांचा कुठला आठवला, की तुकाराम महाराजांनी कवितेविषयी लिहून ठेवलेला आहे. आपल्याकडे संत परंपरा आहे, पंत परंपरा आहे, तंत परंपरा आहे, पण मराठीचं सगळ्यात मोठं दुर्भाग्य असं की मराठी माणसं मराठी वाङ्मय वाचत नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. तर त्या तुकाराम महाराजांचा मगाशी जो उल्लेख झाला, त्यांनी एक अभंग सांगतो, त्यामध्ये काय कविता दडलेली आहे ती बघा, आणि ज्याचा संपूर्ण फुलोरा हा या कविता संग्रहामध्ये मला सापडला. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, धरिताये परी आवरेना. मी आत्ताच एका सभेतनं आलो तिकडे, तेव्हा पण मी सांगितलं होतं की आपण spontaneous overflow of powerful feelings recollected in tranquillity असं आपल्या मातीत नसलेल्या व्याख्या सांगतो. तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, धरिताये परी आवरेना. पुढची ओळी बघा काय सुंदर आहे. न लागे सांगावा चंदना परिमळ, वनस्पती मेळा हाकारुनी. चंदनाच्या झाडाला टॅग नसतो, मी चंदनाचं झाड आहे, ते काय पोलीस स्टेशन नाही आहे. त्यामुळे चंदनाचं झाड स्वतः हाकारत नाही की या माझा परिमळ बघा कसा आहे. न लागे सांगावा चंदना परिमळ, वनस्पती मेळ हाकारुनी. तुका म्हणे मेघ नाचवी मयुरे, लपविता खरे येत नाही. तुका म्हणे मेघ नाचवी मयुरे, मोर नाचण्यासाठी रिमोट कंट्रोल नसतो.
आपोआप मेघ पाहिल्यानंतर मयूर नाचायला लागतो. आता इकडे या, आपोआप मेघ पाहिल्यानंतर मयूर नाचायला लागतो आणि कविता संग्रहाची निर्मिती होते. कुणीतरी असं म्हटलं, मी नाही म्हटलेलं आहे, पुढचं वाक्य, की प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे एक स्त्री असते आणि त्या स्त्रीच्या मागे त्याची बायको असते. असं पण इथे संपूर्ण सपशेल खोटं ठरलेलं आहे. आधुनिक काळामध्ये स्वतःच्या बायकोला कविता संग्रह अर्पण करण्याचा विवेक फक्त बोंडेंकडे आहे. आणि हे जे सगळं जुळून आलेलं आहे ना, मला नावापासून मला सुरुवात करायची वाटते. हे नाव जे आहे ना, सगळ्यात जर काय कवीला अडचणीचं वाटत असेल तर स्वतःच्या कविता संग्रहाचं नाव ठेवणं. कविता भराभर लिहितात पण नाव काय ठेवायचं हे त्यांना कधीच कळत नाही. परवा मी एका ठिकाणी गेलो होतो, परवा म्हणजे 4 वर्षापूर्वी, तर तिथे एका कवयित्रीचा कविता संग्रह होता आणि त्याचं नाव बघून मी उडालो. कविता संग्रहाचं नाव होतं खपली. तर मी उभा राहिलो आणि म्हटलं, खपली हे नाव आहे की क्रियापद आहे? म्हणजे मला खपली माहिती आहे, जखमेवर येते, नंतर येते, आधी अनुभव जखमेचा घ्यावा लागतो, नंतर खपली येते. हां, तर खपली हे नाव बरोबर आहे, पण खपली हे नाव प्रकाशकाने नाही ना ठेवलं. प्रकाशन व्हायच्या अगोदर खपली, हा दुसरा अर्थ. आणि तिसरा अर्थ रसिकांच्या दृष्टीने कविता आवडल्या नाहीत, खपली. तर अशा प्रकारचं नावाचं गडजंबाळ नसताना अतिशय साधं नाव ज्यांना आपण म्हणतो ना, ते साधं नाव माणसाने ठेवलेलं आहे. कारण मुळात पॅथॉलॉजी आहे, अंतरंग कळतं त्याला पॅथॉलॉजिस्ट म्हणतात, त्यामुळे ते बरोबर त्याला कळलेलं आहे. आणि मी तुम्हाला आणखी गंमत सांगतो याची, गंध मोगऱ्याचा. आपल्याकडे ना शाळेमध्ये समानार्थी शब्द शिकवतात. हां, आकाश म्हणजे नभ, नभ म्हणजे आभाळ, आभाळ म्हणजे अंबर, अंबर म्हणजे काय असेल ते.
कुठलाही शब्दार्थ निर्माण होतो त्याला अर्थछटा भिन्न असल्याशिवाय होत नाही. तुमच्या असं लक्षात येईल. हे नंतर कळतं आपल्याला. सुरुवातीला शाळेमध्ये असं शिक्षकाने शिकवलं तर घोटाळा होईल, पण समानार्थी शब्द नावाची गोष्ट नाही आहे. गगन निळं असतं आणि अंबर केशरी असतं, हे नंतर कळतं आपल्याला. तसं गंध वेगळा, सुवास वेगळा, परिमळ वेगळा आणि दरवळ वेगळा. आपल्याकडे सगळं आपल्याला आता आमचे समीक्षक बसले तिथे, फार मोठा समीक्षक आहे मराठीतला, आम्ही एकत्र अभ्यास केलेला आहे नायगावच्या मराठी ग्रंथ संग्रहालयात. मी कवी झालो आणि तो चुकून समीक्षक झाला. तर आता त्यांना कळेल की मी काय म्हणतोय. सुवास हा घेतल्याशिवाय येत नाही, गंध हा आपोआप येतो, दरवळ नेहमी लांबून येतो, त्याला दरवळ म्हणतात. आपण जातो आणि अरे काही, आणि परिमळ याचा अर्थ तुम्ही एखाद्या खोलीत उत्सव ज्यावेळी साजरा करता त्यावेळी एखादी गंधकारिणी लावताना त्याचा परिमळ म्हणजे ज्या ज्या सुवासाला मिती असते त्याला परिमळ असं म्हणतात. आता ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत. तर गंध मोगऱ्याचा आपोआप येणं ही काय गंमत आहे ना. तर आपल्या बायकोकडे ज्यावेळी तो प्रेयसी म्हणून बघतो ना, त्या कवीचं काळीज एकदम हळवं असतं, लक्षात ठेवा. आणि ह्याला संसार कधीही त्याचा संसार हा पिकत नाही.
फुलतो.
जेव्हा बायकोला प्रेयसी समजतो. आपल्याकडे हीच गडबड होते की बायकोला प्रेयसी असलेली बायको होते, पण बायको असलेली कधी प्रेयसी होत नाही.
फुलतो. फुलतो.
आणि ते ह्या विवेकने केलेलं आहे. गंमत अशी आहे की गंध मोगऱ्याचा, मोगराच का?